नमस्कार मंडळी, कसे आहात? मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलवरती. तर थोड्याच दिवसापूर्वी ना पप्पा आणि बहिणी आलेल्या होत्या आणि पप्पा नारळ घेऊन आलेले होते, भरपूर नारळ घेऊन आलेले होते आमच्या अंगणातल्या झाडाचे. मागे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलंच असेल की अंगणात अंगणामध्ये किती झाडं आहेत ती वेगवेगळ्या प्रकारची. तर नारळाच्या झाडाला पण भरपूर नारळ लागली होती आणि पप्पांनी ते काढून सोलून सगळे रेडी करून मग आणले होते. आणि म्हटलं मग नारळाचं काय बनवायचं, चटण्या झाल्या, भाज्या करून झाल्या, तरी भरपूर नारळ होती. तर म्हटलं आज अळीव ला लाडू करूया. अळीव कोणी हळीव म्हणतं, वेगवेगळे <laughs> प्रकारे त्याला म्हणतं. ते लाडू मी आज करणार आहे आणि ते कसे करणार आहे ते तुमच्याबरोबर म्हटलं शेअर करू. आणि चला तर मग बनवूया हळीव लाडू. आणि हे खरंच चांगले असतात, पौष्टिक असतात, लहान मुलांसाठी म्हणा किंवा हाडं मजबूत होण्यासाठी तर सगळ्यांनी खायला हवे, पण जास्त नाही, रोज एकच खायचा, कारण तो गरम पडतो म्हणतात, म्हणून हे थंडीच्या दिवसात जास्त करतात. तर आता थंडी पडत चाललेली आहे, ऑक्टोबर सुरू झालेला आहे आणि नाशिकची थंडी तर भयंकर असते. आणि सध्या काय चालू आहे ना, पाऊस पण चालू आहे आणि थंडी पण पडते आहे, म्हणजे दोघं ऋतू एकत्र आलेले <laughs> आहेत. पाऊस काही जायचं नाव घेत नाही आहे, मे महिन्यापासून सुरू झालेला आहे, पण ठीक आहे. पण मग थंडी पडायला लागली म्हटलं मग हळूहळू लाडू करायला सुरुवात करू. मग मेथीचे लाडू, सगळे लाडू हळूहळू बनतीलच. पण म्हटलं आता नारळ आहेत ऑलरेडी आलेले आणि नारळ जास्त दिवस ठेवले तर ते खराब होतात, मग म्हटलं त्यांना वापरून टाकू आणि पौष्टिक काहीतरी बनवून टाकू. तर चला तर मग बनवते लाडू आणि रेसिपी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते आणि आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. ही आहे ती नारळ आणि भरपूर नारळ उरलेली आहे, तुम्ही बघू शकतात. इथे माऊच्या पप्पांनी मला सगळी नारळ फोडून दिली आणि सालं काढून रेडी करून दिली. आता इथे मी सगळ्या खोबऱ्याचे काप करून मिक्सरला फिरवून घेते आणि किस करून घेते. आणि जर तुम्हाला किसून घ्यायचं असेल किसनी तर तसंसुद्धा करू शकतात. आणि इथे मी सालासकट घेते आहे, तुम्हाला सालासकट नसतील घ्यायचे तर तुम्ही साल काढून घ्या, कारण गुळाचा आणि अळीवचा लाल रंगच लाडूला येणार आहे, म्हणून सफेद शुभ्र खोबरं घेण्यात काही अर्थ नाही आणि चांगलंच लागतं सालासकटसुद्धा. तर आता इथे मी अळीव भाजून घेते सर्वात आधी आणि मग आपण हळूहळू पुढची प्रोसेस करू. सर्वात आधी पॅन चांगला गरम होऊ द्यायचा आणि मग अळीव घालायचे आणि अळीव थोडे तडतडले का मग गॅस बंद करायचा, जास्त भाजायचे नाही, नाहीतर ते जळायला लागतात. हलक्या हाताने मीडियम गॅसवर अळीव असे फुटेपर्यंत, असा त्याचा आवाज येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि लगेच ताटात थंड होण्यासाठी काढून घ्या, कढईत राहू देऊ नका, त्याने ते कडवट होतील आणि करपल्यासारखे लागतील.
इथे आता अळीव आपण पूर्णपणे थंड करून घेऊ. आता ह्यात मी सगळं खोबऱ्याचा किस काढून घेतलेला आहे. हा तीन वाट्या आहे जवळपास. आणि यात आपण आता थंड झालेले अळीव घालून घेऊ. हे एक वाटी आहे, एकास तीन असं मी प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि तीन वाटी खोबऱ्यासाठी मी इथे गूळसुद्धा तीन वाटीच घेतलेला आहे. अर्थात तुम्ही गूळसुद्धा कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करून घ्या. ज्यांना गोड आवडत असेल तर अजून वाढवू शकतात आणि कमी गोड आवडत असेल तर कमी करू शकतात. आता सगळा गूळ मी यात घालून घेते आणि सगळं आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊ. यामुळे काय होतं माहिती आहे का, नारळामध्ये दूध राहतं ना, ओलं नारळ असल्यामुळे मग तो जो ओलावा राहतो ना त्यात ते फुलून येतात अळीव जे असतात ते, आणि गुळाचंसुद्धा पाणी सुटतं आणि मग त्या ओलाव्यामध्ये ते चांगले फुलून आले का शिजायलासुद्धा पटकन शिजतात आणि आटवायला पण मदत होते, कारण ते आपल्याला सगळं पाणी आटवून घ्यायचं राहतं नंतर शिजवताना. आणि बस मग लवकर मऊ होतात, लवकर शिजतात. त्यासाठी ही कृती करायची. तासभर तरी आता याला असंच भिजत ठेवायचं आहे नारळाच्या किसमध्ये, या अळीवला चांगलं भिजत घालायचं आणि मग तासाभराने मग आपण लाडू करायला घेऊ. इथे मी आता स्टीलची कढई घेतलेली आहे आणि त्यात आपण दोन मोठे चमचे तूप घालून घेऊया. तूप ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं, पण तुपाने एक वेगळी चव येते, चकाकी येते आणि मऊसुद्धा लागतात लाडू, म्हणून तूप घाला जर शक्य असेल तर. आता आता हे तूप वितळल्यानंतर हे सगळं सारण आपण त्यात घालून घेऊ आणि बस मग हलवत राहायचं, ढवळत राहायचं जोपर्यंत हे मिश्रण कोरडं होत नाही तोपर्यंत. आता व्यवस्थित आपण सगळं या पॅनमध्ये काढून घेऊ. शक्यतो जाड कढई घ्या, म्हणजे खाली चिकटणार नाही आणि जळणार नाही हे सारण. तुम्ही कोणतीही कढई घेऊ शकतात. आता तुम्ही पाहू शकतात गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि मिश्रण ओलसर झालेलं आहे आणि थोडं घट्टसुद्धा होत आलं. आता मला जवळपास पंधरा मिनटं झालेले आहे हलवत.
आता यात आपण काजू, बदाम आणि तुम्हाला हवे ते पिस्ता वगैरे जे आवडेल ते ड्रायफ्रूट घालू शकता. आणि थोडं मी यात जायफळसुद्धा किसलेलं होतं ते सुद्धा मी यात घातलेलं आहे. जायफळ घातल्याने काय होतं ना, तर लाडू बाधत नाही, तर जायफळ नक्की घाला. आणि तुम्ही वेलची पूडसुद्धा घालू शकतात, मी घातलेली नाही पण तुम्हाला आवडत असेल तर मग तीसुद्धा यात घालू शकतात. आता आपण मिश्रण सतत हलवत राहू कारण खाली चिकटायला नको. आणि बघू शकता तुम्ही, मी पंधरा ते वीस मिनटं झालेले आणि आपलं मिश्रण मस्त कोरडं होत आलेलं आहे आणि जरासुद्धा पॅनला चिकटलेलं नाही आहे. आणि आता बघा तुम्ही, गोळा होत आलेला आहे. तर आता अजून पंधरा मिनटं आपण शिजवून घेऊ आणि मग आपलं सारण तयार होईल लाडवासाठी. इथे मिश्रण आता पूर्णपणे कोरडं होत आलेलं आहे. तर आता शेवटी आपल्याला थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे यात अजून एकदा. आणि इथे म्हणजे एक मोठा चमचा परत तूप घालून घ्यायचं आहे. इथे एक ते दीड चमचा होता छोटा, तो मी संपूर्ण घालून घेतलेला आहे. आणि बस मग आता हलवत राहायचं अजून पाच दहा मिनटं आणि मग थंड झाल्यावर आपल्याला लाडू करायचे आहे याचे.
तर आता हलवत हलवत मी पूर्णपणे याच पॅनमध्ये ते थंड करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला मी दाखवते, आपल्या पॅनला जरासुद्धा चटकलेलं नाही किंवा जळालेलं नाही आहे आणि पूर्ण थंड झालेलं आहे. पूर्ण एकदम थंडगार होऊ द्या आणि मग लाडू वळा, काहीच होत नाही, मऊच राहतं ते सारण, काही कडक वगैरे होत नाही. दाखवते मी तुम्हाला.
हे बघा, आपलं सारण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि हे पहा, पॅनला जरासुद्धा चिकटलेलं नाही, जळालेलं नाही, काहीच झालेलं नाही. तर चला तर मग आता लाडू वळायला घेऊ.
आता या सगळ्या सारणाचे आपण लाडू वळून घेऊया.
तुम्हाला हव्या त्या आकाराचे लाडू इथे वळून घेऊ शकता तुम्ही, पण शक्यतो छोटेच वळा. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, हे लाडू गरम पडतात आणि तुम्ही पाहू शकतात हाताला अजिबात हे चिकटत नाही आहे. आपलं लाडूचं सारण एकदम परफेक्ट झालेलं आहे. चला तर मग आता आपण सगळे लाडू इथे वळून घेऊया.
तर इथे आपले सुंदर असे अळीव लाडू तयार आहेत. रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करा. आणि या लाडवांचं म्हणाल तर आठवडाभर आरामात टिकतात, काही शंका घ्यायची गरज नाही. पण तुम्हाला जर थोडीफार जरी शंका असेल की टिकणारच नाही, खराबच होतील आणि होऊ शकतात, तर सरळ फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये ठेवल्यावर महिनाभर आरामात खा, काहीच नाही होणार, माझी गॅरंटी आहे. <laughs> तर चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि असेच छान छान व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत असते. तर मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.